नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. आज वानवळा हा विषय घेऊन मी तुमच्यासमोर येत आहे. वानवळा हा ग्रामीण भागामध्ये कानावर पडणारा बहुतांश वेळेचा शब्द आहे. पूर्वीच्या काळी आपल्या शेतामध्ये एखादा पदार्थ मुबलक पिकल्यानंतर, घरामध्ये नवीन फळांचं आगमन झाल्यानंतर जे आपल्याजवळ आहे ते आपल्या शेजाऱ्यांना, आपल्या आप्तांना आपल्यातलं आहे ते वाटावं. विनोबा भावेंचा एक सुंदर धडा होता. त्यांच्या घरी, म्हणजे विनोबा भावे हे मूळचे कोकणातले. कोकण म्हटलं की नारळा, फणसाच्या, सुपारीच्या बागा आपल्याला आठवतात. त्यांच्याकडे ते मुबलक येतं. आणि मग विनोबा भावे ज्या वेळेला लहान होते त्यावेळेची ती गोष्ट आहे आणि ती त्यांनी पुस्तकामध्ये एका कथेच्या रूपात ती मांडलेली आहे आणि ती अभ्यासक्रमाला सुद्धा होती जुन्या. त्या कथेचं नाव होतं जो देतो तो देव. त्या कथेचा सार असा आहे की विनोबा लहान असतात त्यावेळेची ती गोष्ट. त्यांच्या दारामध्ये म्हणजे कोकणामध्ये राहत्या घरी फणसाचं झाड असतं. एक असा भला मोठा फणस, फणसच्या फणस त्याला लगडलेले असतात. एक त्यातला पिकलेला पाहून फणस आई तो फणस तोडते आणि त्याच्यातले जे गर असतात छोटे छोटे ते ग द्रोण, एका त्या द्रोणामध्ये पानाचा द्रोण, हिरव्या पानाचा त्या द्रोणामध्ये काय करते ती आई, ते फणसाचे गर असे त्याच्यामध्ये ठेवते आणि ते असे प्रत्येकाला दिले की शेजारच्या सकू मावशीला नेऊन दे, त्या शांता काकूला नेऊन दे, त्या विमल मावशीला नेऊन दे. असं तो विनू काय करायचा, छोटासा त्या द्रोणामध्ये फणसाचा एक गर घ्यायचा आणि ज्या घरी आई नेऊन द्यायला सांगेल त्या घरी ते आपलं लहान बाळ असं पळत पळत जायचं आणि ती वस्तू त्या ठिकाणी देऊन यायचं. आता ते लहानच. आणि मग त्यांच्यासुद्धा मनात इच्छा झाली की मला पण तो गर खायचा आहे, पण आई त्या वाटण्याच्या नादामध्ये काय ह्याला खाय म्हणायचं ते अगदी म्हणजे विसरून गेल्यासारखेच झाले. ती प्रत्येकाला त्या ठिकाणी ती देत आहे. मग जेवढे काही जवळचे असतील, शेजारी पाजारी असतील, नातलग असतील, त्यांना ते द्यायचं होऊन जातं. आणि मग विनू थोडा निवांत झालेला असतो, आई पण निवांत होते.
आणि मग आई त्या विनूला ज्यावेळेला एका द्रोणामध्ये ते फणस देते खायला, आणि त्यावेळेला विनू विचारतो की आई तू सगळ्यांना ते सकाळपासून तू देतच राहिलीस. तर त्यावेळेला आईनं दिलेलं उत्तर खूप मार्मिक आणि खूप छान आहे. आई म्हणते, बाळा जो देतो तो देव, की आपण दिलं पाहिजे, जे काही आपल्यातलं आहे ते आपण इतराला दिलं पाहिजे. तर ग्रामीण भागामध्ये ह्याच आपल्याजवळ असलेली जी वस्तू आहे ती जी आपण दुसऱ्याला देतो, ही वस्तू देण्याच्या गोष्टीला वानवळा असे म्हणतात. वानवळा म्हणजे एक नमुना. जसं की समजा आमच्याकडं शेतामध्ये नवीन एखादं पीक आलं, कांदे आले भरपूर, तर आम्ही आपल्या आप्तांना, कोणी पाहुणे वगैरे आले की त्यांना कोणाला पाच किलो, दोन किलो, दहा किलो अशा पद्धतीनं तो वानवाळा त्या ठिकाणी दिला जातो. हे सगळं आठवण्याचं कारण म्हणजे तुम्हाला जे दिसते फोटोमध्ये हे माझ्या बालमित्रानं काल घरी दोघंही नवरा बायको माझ्याकडे आले. त्याचं नाव आहे श्रीराम कोकाट. हा माझा आठवी ते दहावी गावाकडचा मित्र. त्यानं माझ्यासाठी घरच्या झाडाचे आंबे तोडून, विशेष म्हणजे ही झाडावरची अलगद तोडून आणलेली आंबे आहेत. तो माझा आठवीपासूनचा मित्र आहे. बीडमध्ये तो आता मुलांच्या शिक्षणाच्या निमित्तानं राहतोय सध्या. तर हा वानवाळा तो घेऊन माझ्याकडं काल आला, मला खूप आनंद झाला. मग हा नुसता वानवाळा आहे का? नाही, तर ह्या वानवळ्याच्या पाठीमागे खूप काही आठवणीसुद्धा आहेत. कारण ज्यावेळेला मित्र येतो तो काही फक्त देहानं येत नाही, तो त्याच्यासोबत आठवणी आणीत असतो. आणि ज्यावेळेला मित्र आपल्यापासून बाजूला जातो त्याही वेळेला तो आपल्यापासून काही आठवणी ठेवून जात असतो. तर हा श्रीराम कोकाट आठवीला असताना आमच्या वर्गामध्ये जातेगावला शिकायला, त्याचं गाव जातेगावपासून एक तीन किलोमीटरच्या अंतरावर. त्यावेळेला त्याची माझ्यासोबत आणि माझी त्याच्यासोबत फार घट्ट मैत्री होती. त्याच्या गावी मी त्यावेळेला ते तीन किलोमीटरचं अंतर आम्ही पायी त्या ठिकाणी कापत घरी त्यांच्या शेतामध्ये जाई. योगायोगानं श्रीराम हा एक सधन शेतकरी कुटुंबातला मुलगा आहे. त्यावेळेला वडील सरपंच, घरी बागायती शेती आणि खूप छान वाटायचं त्यांच्या शेतामध्ये. म्हणजे त्यावेळेला भोवताली कोणाच्या शेतामध्ये नसणारी व्यापारी वर्गातले पिकं, जसं की अद्रक, ऊस अशा पद्धतीची पिकं त्यावेळेला तो श्रीराम त्यांच्या शेतामध्ये घेत असायचा. आताही तो वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून एक प्रयोगशील शेतकरी आणि एक सधन शेतकरी म्हणून तो परिचित आहे.
तर असा हा माझा बालमित्र असं दरवर्षी शेतामध्ये काही नवनवीन आलं की मला शेतामध्ये आवर्जून बोलवत असतो. एखाद्या वर्षी जाणं होतं, कधी होत नाही. आणि बीडलाच तो राहायला असल्यामुळं शेतातून असं काही जर कधी नवीन आलं तर तो माझ्यासाठी मुद्दाम आणत असतो. काल असाच तो हे आंबे या ठिकाणी घेऊन आला. तर ह्या आंब्याचं वैशिष्ट्य म्हणजे हे सगळे आंबे पाडाचे आहेत. आता आंबा हा एक असा पदार्थ आहे, म्हणजे आपण फळांचा राजा त्याला म्हणतो. तर खरंच याचं वैभव राजासारखंच आहे. याचा सुगंध, आंब्याच्या झाडाला जेव्हा मोहर येतो ना, आपण आवर्जून आंब्याच्या झाडाखाली जाऊन उभा राहिलं पाहिजे बाजूला. अतिशय मंद अशा प्रकारचा सुगंध त्या ठिकाणी येतो. अशा अनेक प्रकारच्या बारीक बारीक मधमाशा त्या आंब्याच्या मोहरला येऊन त्या ठिकाणी बसलेल्या असतात. त्याचा आवाज येतो असा गुं गुं करत, तो आवाजसुद्धा ऐकण्यासारखा असतो. आंबा आपण जर तो आंब्याचा मोहर बारकाईने जर निरखून पाहिला तर बारीक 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 हिरव्या असे एक छोट्या छोट्या वाळूच्या खड्यासारख्या, वाळूच्या कणासारख्या बारीक बारीक कैऱ्या आपल्याला त्या ठिकाणी लगडलेल्या दिसून येतात. ज्यावेळेला आंब्याचा बहार येतो, आंब्याला मोहर येतो, त्यावेळेला इतका गदगदून ते झाड भरून जातं. असं वाटतं की खरंच हे सगळ्याच्या सगळे जर याला आंबे लागले तर खरंच किती आंबे येतील. परंतु तसं होत नाही. वाऱ्यामुळे, उन्हामुळे त्यातला बराचसा मोहर हा झडून जातो. काही कैऱ्या त्या ठिकाणी लगडायला सुरुवात होते, हळूहळू त्या कैऱ्या मोठ्या होतात. आंबा हा राजा आहे. ज्यावेळेला हा पूर्ण फळ असतो म्हणजे पिकलेला असतो, हा झाला आंबा. जसं राजाच्या पुत्राला राजपुत्र म्हणून, युवराज म्हणून त्याची ओळख असते, तसंच आंबा ज्यावेळेला लहान असतो, आंबा ज्यावेळेला पूर्ण आंबा न होता जो कच्चेपणामध्ये असतो त्यावेळेला त्याला कैरी असं म्हटलं जातं. कैरीमध्ये सुद्धा दोन अवस्था आहेत. सुरुवातीची जी अवस्था असते त्याच्यामध्ये आंब्याची जी कोय असते मधली, ही कोय पक्की झालेली नसते. त्यावेळेला आपण कैरी खात असताना ती थोडी चवीला तुरट लागते, परंतु ती कोयसहित खाता येते. तो तुरटपणा हळूहळू नष्ट होत जातो, कमी कमी होत जातो आणि कैरीला आंबटपणा येतो. मग त्याची कोय एकदम मजबूत होऊन जाते, मग ती काय दातानं फुटू शकत नाही. मग कैरीपासून लोणचं घातलं जातं की जे लोणचं आपण वर्षभर वापरू शकतो. कैरीच्या पुढची जी अवस्था आहे ती म्हणजे आंबा पाडाला लागणं. आता पाडाला लागणं म्हणजे काय की जो आंबा झाडाला असतानाच थोडासा याचा कलर थोडा थोडा तांबूस होत आहे, थोडा थोडा तपकिरी रंगाचा कलर होत आहे, थोडा थोडा पिवळसर रंगाचा याचा कलर होतो. म्हणजे थोडक्यात काय तर आंब्याची जी हिरवी साल असते, जे हिरवं आवरण असतं, हे आवरण बदलायला लागतं आणि थोडासा पिवळसरपणा म्हणजे एक नवरीला हळद लागली अशा पद्धतीचं याचं वर्णन आहे. म्हणजे अशा पद्धतीने त्यांना रंग सोडायला सुरुवात झाली की आपण समजायचं की हा आंबा पिकलेल्या अवस्थेकडे जातो.
ज्यावेळेला आपण झाडाचाच हा पाड अलगदपणे तोडून खातो ती मजा खरोखरच खूप वेगळीच असते. तर हे ज्यावेळेला असा थोडा थोडा दबतो, पानामध्ये कुठंतरी दडलेला असतो, दडलेला पानामध्ये दडलेला आंबा स्वतः तोडणे आणि स्वतः खाणे, ते झाडावर बसून खाणे, याचं सुख आम्ही फार प्रचंड घेतलेलं आहे. तर हा आंबा आता आपण जे बाजारामध्ये जे आंबे खातो ते साधारणपणे आता हा जो हा एकदम पक्का आंबा आहे, हा जर आपण म्हणजे गवताच्या सानिध्यामध्ये गवताचं काड अंथरून आपल्या घरामध्ये उपलब्ध असणारा कपडा याच्यावर झाकून ठेवून किंवा पेपरमध्ये जरी हा आंबा आपण ठेवला तर हा आणखी एक तीन ते चार दिवसानंतर याचा रंग बदलायला लागेल आणि आपण हा आंबा खाऊ शकतो. तर ही झाली आंब्याची नैसर्गिक पिकण्याची पद्धत. म्हणजे तो झाडावरून परिपक्व अवस्थेमध्ये, या कैरीची आता ही पूर्ण अवस्था संपलेली, आता हा कैरी अवस्थेमध्ये नाही आहे, हा सीमारेषेवर आहे. म्हणजे याला कैरीची अवस्था संपलेली आहे परंतु पिकलेल्या आंब्याची अवस्था प्राप्त झालेली नाही. मग हा आणखी जर असंच आपण चार दिवस जर ठेवला तर हा आंबासुद्धा पिकणार आणि आपल्याला खायला लागणार. पण आपण जे बाजारातून जे आंबे आणतो ना, बाजारामधून काय असते की आरोग्याच्या मोबदल्यात आरोग्य गहाण टाकून तुम्हाला ते चवदार आंबा देतात. आरोग्य गहाण टाकून चवदार आंबा देतात म्हणजे काय, तर त्यांना ती घाई असते पैसे कमवण्याची. म्हणून व्यापारी वर्ग काय करतो की त्या ठिकाणून जे काय ते जिथून आंबा विकत घेतात ते लोक काय करतात की शेतकऱ्याकडून अशा कच्च्या कैऱ्या आणतात. हे तरी अजून बऱ्यापैकी कैरी, याच्यासुद्धा पेक्षा पूर्व अवस्थेमध्येच कैरी त्या ठिकाणी आणली जाते. त्याला मग वेगवेगळ्या प्रकारच्या रासायनिक पावडरच्या माध्यमातून हिला लवकर पिकवलं जातं. मग त्याला कलर येतो पिवळा, परंतु तो आतून आंबा पूर्णपणे मुरलेला नसतो, पूर्णपणे तो आंबा पिकलेला नसतो. ते रासायनिक जे काही विद म्हणजे नको ते असलेले घटक असतात, जे विषारी घटक असतात, चुकीचे घटक असतात, ते एक अन्न म्हणून आपल्या पोटामध्ये जातात आणि आपल्याला अपाय करतात. पण हा जो आंबा आहे हा जर आपण म्हणजे शेतकऱ्यांकडून कैरी अवस्थेमध्ये जर असताना आपण आपण आंबे स्वतः आणले आणि ते घरामध्ये पेपरमध्ये गुंडाळून किंवा थोडंसं गवत वगैरे अंथरून हे जर आंबे आपण घरामध्ये ठेवले, चार दिवसानंतर अतिशय रसाळ असा गोड असा आंबा, ज्याला आपण फळांचा राजा म्हणतो, ज्याची पूर्ण वाढ झालेली असते, तो आंबा आपण त्या ठिकाणी खायला सुरुवात करतो. जो आंबा पाड असतो, पाडाचा आंबा जर आपण बघितला तर हा थोडासा अशा पद्धतीने पिवळसर दिसतो. ज्यावेळेला आणखी याला दोन तीन दिवस जर आपण जाऊ दिले तर हाच पिवळसरपणा हा एकदम गडद रंगामध्ये येतो, ज्याला आपण रसाचा आंबा म्हणतो.
आता इथं जे आता जो हा कोयला जो पकडून असलेला जो घट्ट भाग आहे हाच आंबा ज्यावेळेला पूर्णपणे पिकतो त्यावेळेला याचं द्रव पदार्थामध्ये रूपांतर होतं. इथं जो गर आहे हा गर द्रव पदार्थामध्ये जातो आणि मग आपण त्याला म्हणतो की तो रसाचा आंबा आहे. तर अशा पद्धतीने हा पाड, हा आंबा म्हणजे ह्याला आंब्याचा पाड म्हणतात. ज्यावेळेला आंबा कच्चा असतो त्यावेळेला त्याला कैरी म्हणतात. पिकण्याची जी पूर्व अवस्था आहे याला पाड म्हणतात आणि ज्यावेळेला आंबा पूर्णपणे पिकतो त्याला पिकलेला आंबा म्हणतात. आणि वानवळा कशाला म्हणायचं की आपल्याजवळ जे आहे ते वाटण्याचं सुख आपण अनुभवणं, आपल्याजवळ जे आहे ते विना मोबदला आपण दुसऱ्या व्यक्तीला देणं. मग ही दुसरी व्यक्ती कोण असते तर आपले मित्र, आपले आप्त, की देण्यामध्ये एक प्रकारचं सुख असतं. तर असे आणि ही संस्कृती ग्रामीण भागामध्ये आजही खूप चांगल्या प्रमाणामध्ये आहे. आपल्या शेतामध्ये आलेले जे काही नवनवीन पदार्थ आहेत ते आवर्जून दुसऱ्याला त्या ठिकाणी दिले दिले जातात. आज या ठिकाणी माझ्या मित्रानं माझ्यासाठी भरपूर आंबे आणलेले आहेत आणि विशेष म्हणजे त्यांना माझ्याकडे यायचं आहे म्हणून ताजे ताजे स्वतः त्या झाडावरून तोडलेले आहेत, एका पिशवीमध्ये घातले आणि मला त्यांना इथं म्हणजे सध्या लग्न सराचे दिवस आहेत, त्याला इतरत्र इकडं तिकडं जाण्याची घाई आहे, पण तेवढ्या वेळात वेळ काढूनसुद्धा तो माझ्याकडे आला आणि मला त्यानं एक मैत्रीमध्ये एक मैत्रीचं नातं दृढ करण्यासाठी हा वानवळा म्हणून या ठिकाणी आंबा दिला. माझ्या मित्राचा मी खरोखर आभारी आहे. आमची आठवी नववीला असताना जुळलेली मैत्री होती. आज जवळपास पंचवीस तीस वर्ष आमचं शिक्षण पूर्ण होऊन किंवा आम्ही दोघांनी शाळा सोडून तो त्याच्या वाटेनं मी माझ्या वाटेनं अशा प्रकारे आम्ही दोन वाटचे वाटसरू झालेलो आहोत. पण आजही आम्ही जरी दोन वेगवेगळ्या वाटाने चालत असो तरी मैत्री हे आमचं एक मुक्कामाचं ठिकाण आहे. त्या मैत्रीच्या ठिकाणी आम्ही एकत्र बसतो, गप्पा मारतो आणि जुन्या गोष्टींना, जुन्या आठवणींना, काही आम्हाला सोडून गेलेल्या मित्रांना, खरोखर आमची काही मित्र कमी वयामध्ये सुद्धा या भूतलावरून गेलेली आहेत. ज्यावेळेला आम्ही सगळी मित्र कंपनी अशी एकत्र बसतो त्यावेळेला त्या मित्रांची आवर्जून आठवण निघते, त्या मित्रांच्या बाबत चर्चा होते आणि खरंच मैत्रीचा जो सुगंध आहे हा मैत्रीचं झाड नेहमी टवटव असतं. नुसती आठवण आली की त्या ते लगेच फुलायला लागतं, बहरायला लागतं आणि त्या सुगंधामध्ये आपण अशा पद्धतीने न्हावून जातो. मला माझ्या मित्रानं परत एकदा या मैत्रीच्या गंधामध्ये न्हावून जाण्याची संधी त्यांना या ठिकाणी दिली. Thank you friend. आणि सर्वांना आजचा दिवस शुभ जावो, मंगलमय दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.